अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेची आज धुळ्यात माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये बैठक आयोजित करण्यात आलेली होती. यावेळी समीर भुजबळ यांचे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशांच्या गजरात जंगी स्वागत केले आहे. यावेळी समीर भुजबळ यांनी प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध केला आहे. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जातनिहाय जनगणना करण्याचे आदेश काढल्यानंतर ही जातनिहाय जनगणना काटेकोरपणे करण्यात यावी, यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने संघटनात्मक बांधणी करून या जातनिहाय जनगणनेचे काम व्यवस्थितरित्या पार पडेल यासाठी ही संघटना व्यवस्थितरित्या काम करणार असल्याचे समीर भुजबळ यांनी यावेळी स्पष्ट केले आहे.
महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने महाराष्ट्रभर आढावा बैठक घेण्याच्या संदर्भामध्ये आज धुळे येथे नंदुरबार आणि धुळे या दोन जिल्हा आणि शहरांच्या ज्या संदर्भामध्ये बैठक होत आहे. नंदुरबार जिल्ह्याची बैठक झालेली आहे. धुळेची बैठक आता थोड्या वेळात आपल्या प्रेसनंतर होणार आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रानंतर उत्तर महाराष्ट्राचा हा दौरा आमचा आज सकाळपासून सुरू आहे. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने संघटना बांधणीच्या संदर्भामध्ये म्हणजे महिला अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष किंवा बेसिकचे महिला अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष वगैरे सगळ्यांच्या नेमणुका झाल्या आहेत किंवा काही पेंडिंग आहेत, पुढे काही बदल घडवायचे आहे किंवा नव्याने काही जणांची नेमणुका करायच्या आहेत, ह्या संदर्भामध्ये जे आहे चर्चासाठी आम्ही जिल्हावार बैठका घेत आहोत. त्याचबरोबर महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने गेले अनेक वर्ष जे आहे OBC समाजाच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून करत आहे. आरक्षणाचा मुद्दा असो किंवा जनगणनेचा मुद्दा असो किंवा अनेक OBCच्या संदर्भामधल्या वेगवेगळ्या काय अडचणी आहेत त्या संदर्भातली भूमिका असो, नेहमी अग्रेसरपणे महात्मा फुले समता परिषदेने लढा दिलेला आहे. आणि ते लढा देत असताना जे आहे नंदुरबार असेल, धुळा असेल किंवा आजूबाजूचे जिल्हे आहेत, तालुका आहेत, तिथे वारंवार जे आहे ह्या आंदोलनासुद्धा वेगवेगळ्या प्रकारे आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केलेले आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जे आहे चांगल्या रीतीने काम करण्याची आवश्यकता आहे. आदरणीय पंतप्रधान मोदी यांनी जे आहे जातनिहाय जनगणना ही करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने जे आहे खाली तळागाळापर्यंत ती जातनिहाय जनगणना जी आहे व्यवस्थित होण्याच्या दृष्टीने समता परिषदेचे कार्यकर्ते जे आहेत गाव पातळीपर्यंत तयार झाले पाहिजे, जेणेकरून ही जातनिहाय जनगणना जी आहे व्यवस्थितरित्या जे आहे पार पाडू शकतील. त्यासाठी महिला संघटनेची आवश्यकता आहे. महिला संघटनासुद्धा जे आहे ह्याच्यामध्ये हातभार लावतील. नंदुरबार हा दुर्गम भाग आहे आणि या दुर्गम भागामध्ये आदिवासी लोक जास्त आहेत, तर ह्यामध्ये सुद्धा त्यांना जे आहे आदिवासी लोक असतील किंवा त्याच्याबरोबर जे आहे OBCचे घटक असतील, यांची जे आहे व्यवस्थितरित्या नोंदणी होण्याच्या दृष्टीने मदत या निमित्ताने होणार आहे.